ए अबोलीची माय, ऐ थांबव आता. माय बी मला कोण आवाज देऊ राहिला माय? काय हो बबिताबाई, बोल ना. अहो थांब ना माय, अहो थांबले ना माय, बोल ना. काय म्हणते तर बोल. काय म्हणत नाही बा. अं, लय चालली लटपट कुठं म्हणून आवाज देऊन थांबवलं पाय. अहो कुठं नाही चालले, अं, आपली ही आली होती ना मी अबोली, तर तिला सोडायला गेलते इकडं. म्हणलं जाय माय मग आता दम्माला जाय म्हणलं, असं अं, म्हणलं पाय तिला आणि गेली मग आता ती. असं कसं काय आली ती अचानकच हो अबोली? का हो, भेटायला आली होती ना. बाकी काही नाही, भेटायला चालती. काय हो मग आता किती महिना आहे तिला? हं? काही नाही, अं, आता तिसरा संपला, आता चौथा लागला पा. अं, बबिताबाई असं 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 मस्त झालं हो, लय मस्त झालं तिचं लग्न झालं आणि लगेच राहिलं पा, लवकरच राहिलं नाही का तिला प्रेग्नेन्सी लवकरच राहिली. असंच पाहिजे बाई, नाही तर काय आजकालचे पोरं पोरी माय म्हणते की भाऊ द्यायचं नाही, भाऊ द्यायचं नाही, एन्जॉय करायचं, दोन तीन वर्ष होऊ द्यायचं नाही, नंतर मग करायला लागते दवाखाने नाही का. हे बरं केलं यांनी ठेवलं तर बाई. नाही अशी माय आबोली हुशार आहे माय, लय हुशार आहे हो. हम्म. ठेवलं. नवरा म्हणत होता ऑपरेशन करून टाकू, एवढ्या लवकर लागत नाही बा आपल्याला, पण ती म्हणजे नाही म्हणे, नाराज झाला नवरा दिवस राहिले तर, पण तिनं काही ऐकलं नाही नवऱ्याचं, अं, ठेवलं मग. हा ते तर आहे म्हणा. तसा तो राजू मस्त आहे हा स्वभाव, ते मस्त आहे म्हणा. आता मी लहानपणी ओळखते ना त्याला, लय नादार स्वभाव आहे त्याचा, एकच नंबर. हा स्वभाव चांगला आहे. तुमच्या मैत्रिणीचा बी बरा आहे स्वभाव, इतकं काही वाईट नाही आहे. बरा म्हणजे काय इतकी वाईट आहे का मग ती थोडी? बारा इतकी वाईट नाही मग थोडी वाईट आहे का हो? चांगलीच आहे ती, इतकी पण काही हे नाही बरं का, माहिती आहे का, चांगलीच आहे ती. फक्त तिच्या मनासारखं राहिलं का बाप्पा बाप्पा मग ते विचारूच नका. लय मस्त स्वभाव आहे तिचा. आता आम्ही लहानपणच्या मैत्रिणी ना म्हणून सांगते. हो ना माई, मी कुठं वाईट म्हणते, चांगला स्वभाव आहे त्याचा बी. मस्त आहे, इन बेबी मस्त आहे. हो का मग का हो? अं, एक विचारायचं होतं पाय. हा, बोला ना मग. अं, सखूबाईच्या पोरीचं काय झालं हो सोयरिकीचं? हं? अं, काय माहिती बाई, अं, काही जमलं नाही वाटतं ते सोयरीक. अहं, तुटलं ते. अच्छा तुटलं का माय बाई. हो माय, जमायला पाहिजे होतं नाही का हो हे, अवघड झालं. अं, नाही मी ऐकलं जरा पोरग जरा असंच होतं म्हणते, जरा चालू बास पोरग म्हणून तुटलं वाटतं. अं, काय माहिती बाई आपल्याला काय माहिती आता चालू होतं का काय होतं जणू, हं काही माहीत नाही. अं, मी आता ऐकलं की सखाराम भाऊमुळं तुटलं म्हणून, बाई घरात आणली भावा ती बायाला आणलं घरी म्हणून असं काही असं ऐकलं बा म्या. तूच सांग आबोलीची बाई, आता तूच सांग, तूच सांग किती जाईल पानाने हो, हाय की नाही? बापामुळं जर पोरीचं लग्न तुटत असन तर काय कामाचं हो बाप? हां खरंच बाई लेस मक्कार आहे बाई तिचं बाप, लेस मक्कार. मग तुला अनुभव आहे, आम्हाला काय माहिती आता. ते तर आहे, त्या मागं लागला होता ना सखाराम भाऊ. ते विषय नको काढू पाय तू, विषय नको काढू बरं का, मला माथा ठणकतो ते विषय निघाला की मग डोक्यात बसेल तो बुवा. मग असं दिसला का हानूच वाटतं त्याला. हो तुला वाटत असेल पण नाही, बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे तो नाही तर काय.
चाल ना मुन्नी लगे, चाल ना, ऐकतच नाही तू लगे.
बाप्पा बाप्पा काय बोलतो तू?
जाऊ ना पळून, पळून जाऊन लग्न करू आपण मस्तपैकी.
नाही बाप्पा, नाही नाही नाही, जमणार नाही, अजिबात जमणार नाही.
तो प्रेमच नाही मायावर नाही का? अजिबात प्रेम नाही तो मायावर.
कोण म्हणतं प्रेम नाही?
मग तू कोण येत नाही पळून माझ्या संग सांग? हां, तू माझ्यासोबत टाइमपास करू निसता नाही का? फिरायला खायला प्यायला नुसतं माझ्या संग तू. हो.
तसं नाही रे, तसं नाही ना, अं, अं, तसं नाही रे. अं, काही पण नको बोलू. लय प्रेम आहे माझ्यावर, लय लय लय.
मग काहून येत नाही तू माझ्या संग पळून? तो जर खरं प्रेम असतं ना माझ्यावर, तू माझ्या संग आली असती पळून.
असं काही नाही, असं काही नाही रे सोन्या. अं, पण मला आई बाबाचा पण विचार करावा लागेल ना.
आणि मावा मावा नाही करणार तू विचार?
अरे तू ऐकत जाणार रे, ऐकत जाणार. आपलं शिक्षण पूर्ण होऊ दे, मग करू आपण ह्या गोष्टी. आधीच कुठं रे?
आपण पळून जाऊन लग्न करू. ऐकती का माझं तू? नंतर करू आपण शिक्षण बिक्षण काय करायचं ते. चल लवकर तू माझ्या संग, चल पळून चाल.
पण कुठं जायचं पळून?
कुठं पण जाऊ पण चाल. असं भेटणं होत नाही रोज रोज, काही नाही काही नाही. कधी मध्ये भेटायचं, कधी मध्ये भेटलं त्यात बी कोणी ना कोणी पाहतं आपल्याला हाकलून लावतो इथून. आणि काय काय मजा नाही आहे ना. आता सुट्ट्या लागल्या, आता तर कॉलेजला काही येत नाही आपण, तर काय भेट बी होत नाही, गाठ बी होत नाही. त्यामुळं चल आपण पळून जाऊ. ऐक मग तू मुन्नी, पळून जाऊ आपण.
नाही, मी नाही येत पळून. जाय तू तुझं. अं, मी नाही येत, चालले मी घरी.
मुन्नी, तू जर गेली तर मी समजून जाईन की तो हो प्रेमच नाही मायावर म्हणून. मी ऐकलं का मुन्नी, मी काय बोललो ऐकलं का? मी समजून जाईन की तो प्रेमच नाही मायावर.
असं नाही रे, तसं नाही रे. मला लय प्रेम आहे तुझ्यावर लय, पण माझ्या आईबाबावर पण मला लय प्रेम आहे, त्यामुळे मी नाही येऊ शकत पळून.
तुला एकच चूज करावं लागेल, आई बाबा नाही तर मी.
मी आईबाबा चूज करते. जाय तिकडं, मला नाही यायचं तुझ्या संग पळून. मला आईबाबाचं मन नाही दुखवायचं. माझ्या माझ्या आईबाबाचं स्वप्न आहे की मी शिकून लय मोठं व्हावं, अभ्यास करावं, मोठं माणूस बनावं, ड्युटी करावं, असं स्वप्न आहे माझ्या आईबाबाचं. पळून येऊन सगळं स्वप्न चुरचूर होईल त्याची, त्याच्यामुळे मी नाही येऊ शकत पळून. सॉरी.
कसं आई बाबाचा पुळका होता पहिलाच, कशाला का माझ्या संग येत होती, हिंड हिंडत होती मग? हां, कशाला फिरत होती मग माझ्या संग? औ सांग पटकन मला उत्तर दे.
जाय तिकडं, चालले मी घरी.
मुन्नीच्या आईला मग मुन्ने, हम्म? मला नाकारले काही ना, माझ्या संग पळून यायला नाकारलं का? सोडणार नाही मी मुन्नीला. अह पाहतो ना कवर थांब तिथं, कशी इथंच फोन येतो. नाही राहू शकत माझ्या घरी, नाही राहू शकत, मला माहिती आहे ना. आत्ता पळत येते माझ्याकडं सोन्या सोन्या करत. हं.
ए सोन्या, काय रे सोन्या?
काय मग भाऊ बोला.
काय करू आला इकडं तू? ती मुन्नी कोण गेली कोण रडत रडत? हां, तो काय बोलला का काय तिला ते मुन्नीला त्या?
हो सोमेश भाऊ, कामाशी काम ठेवा ना. हां, काहून त्याच्या भानगडीत नाक खुपसता?
ए बाप्पा, अरे सहज विचारलं म्या, रडत गेली होती पोरगी तुझ्या, तुलाच बोलत होती ना, इथून रडत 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 गेली. मी आणलं तुला जर काही बोलायला गेला असं बाप्पा तिला, तिची माय बापाला सांगा ना ती. हां, येईन ना तो मी येत म्हणून विचारलं बाप्पा म्या. काही नाही बाप्पा.
ओ सोमेश भाऊ, आपलं लव आहे ते लव. काय आपलं ते लव. हो, असं असं अजिबात तुम्ही समजू नका काही किती काही सांगन माझ्याबद्दल घरी म्हणून, अजिबात सांगणार नाही.
काय क- क- काय म्हणलं तू?
हा, तुम्ही जे ऐकलं तेच लव आहे आपलं ते लव.
अरे बापरे, डायरेक्टच काय पण बोलू राहिला तू तर.
डायरेक्ट नाही, बरोबर आहे ते, खरं आहे ते. आमचं लय दिवसापासून संबंध आहे, समजलं?
पण मग ती रडत कोण होती रे? अरे तुमचं हे वय का रे हे सगळं करायची? हां.
मग कोणतं वय? हां, म्हातारा झाल्यावर करत असते का हे वय? नाही तर म्हातारा झाल्यावरचं वय होय का मग?
तर तसं नाही रे मग म्हणणं, अभ्यास करा, हं? हुशार व्हा, नोकरी बिकरी करा, मग असं बाबा या गोष्टी. अजून काय चड्डीच्या बाहेर आले, नेमकेच अंड्याच्या बाहेर आले तुम्ही, लागले लवण खाऊ करायला. वा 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 वा.
ओ सोमेश भाऊ, बस झालो नका ज्ञान पाजरू मला. माहिती आहे ना तुमचे लफडे, माहिती आहे मला गावात. तशा अल्पाला नका करू तुम्ही, कळलं का? हा सगळ्या भानगडी माहिती आहे गावातल्या लोकांच्या, पण मी कसं आहे ना बोलत नसतो. एका एकाच्या कुरापती बाहेर काढून ना असे दंगे फसाट होईन ना गावात. कोण कोणा बाईवर लाईन मारतं, कोण कोणा बाईसोबत काय करतं, तर कोण कोणासोबत काय अं, बरोबर कोणाबद्दल काय काय बोलतात. हो, तुम्हाला काय वाटतं मला माहित नाही का मग?
बाप्पा बाप्पा, तुला कोण नांदा नांदाला लागेल रे बाप्पा. चाललो बाप्पा मी घरी. हट, काय पोरे बाप्पा आजकालचे नालायक.
नालायक नका म्हणू, लायक माणूस आपण, लायक खाऊ.
जाय हो, अवघड आहे राव.
आयलं ज्या ते शान मला शुक्र आलंय. आधीच तर मग डोकं सडकलं त्या मुन्नीना, गेली घरी ताना फाना ताना फाना मोठी, मग आई बाबा मग आई बाबा करत. याला काय करायचं या सोमेशला, नालायक कुठला.
ही पोरगी गेली कुठं मुन्नी? किती टाइम झाला, पत्ता नाही हिचा. कुठे गेली ती मुन्नी? अ, कुठ कुठं नाही, इथंच होते बाहेर. कुठं जाणार आहे? आणि इतकं तोंड कोण पाडलं असं? हां, तोंडावर बारा वाजले आहे तर काय झालं? काय नाही, काहीच नाही झालं. कुठं काय झालं? तोंडावर कोण बारा वाजले एवढे? सांग पटकन काय झालं तर. कोण काय बोललं का तुला? नाही ना बाई, कोण नाही बोललं ना, कोण नाही बोललं. मी अगं सांग ना गं काय झालं तर. हं सांग, कोणी बोललं असेल तर सांग मला, सांग. आई काहीच नाही झालं आई, लय बोर होतंय मला काहून काय माहिती, बोरच होतंय काहीतरी, बोर होतंय म्हणून. <laughs> पाय येडी पोरगी. आई उहुं, आई आता नाही बाई मुन्नी. <laughs> काय झालं बरं? लयच लगे आईवर प्रेम एवढं आजकाल का? हं? काय नाही ना आई, असंच डोकं दुखू लागलं, लय लय डोकं दुखू लागलं. दाबून देऊ का मॅम? दाबून देऊ, बांब लावून देऊ का? हा आई दाब दे बा बांब लावून. बरं झोप माझ्या जरशी, झोप जरशी, तुला चहा टाकते मी, चहा घ्या देते करून आणि मग बांब लावून देते. हां बरं वाटेल जरसं. हो आई. माय बाई, पोरीचं डोकं कसं काय दुखू राहिलं या अचानकच? पोरगी लयच अभ्यासाचं टेन्शन किती काय कोणी, त्यांनाच डोकं दुखत असं नाही तर काय, नाही तर दुसरं काय. हे देवा, आजकालचे पोरं पोरी बी ना हट. काय करा गड्या, एखादी डोक्याची गोळी द्याव का चहा पाजून? हम्म, तेच वाटतं मला, डोक्याची गोळी दिली तर बरं वाटतं हिला. पहिलं काही खाऊ घालावं लागेल हिला नाही का? का गं मुन्नी, अं, पहिलं काही खाते का? तुला गोळी तरी देते मी डोक्याची. नको आई, काहीच इच्छाच नाही काही खायची, नको आता. माय बाई, मग काही बनवू का नवीन काहीतरी खायला चटकपटक? हा, मस्त खायलाच बनवते काहीतरी मग तुला आवडीचं, आणि मग तुला गोळी देते. हां नाही आई, मला काहीच नाही खायचं, काहीच नाही, काहीच नाही बरं का, इच्छाच नाही. तू काहीच नको बनवू माझ्यासाठी. ओ आता माय बाई, नवलच झालं आता इथं. पोरगी खायला नाही म्हणते काय म्हणजे काय? अरे बापरे, नाही तर लय चालते आयटम करणं नवीन नवीन. आई हे कर मला खायला, आई ते कर मला खायला, आई नवीन पदार्थ कर खायला, काय भाजी पोळीच करते रोज रोज. आणि आज काय झालं गड्या, मनानं म्हणून राहिले मी करून खाऊ घालते, नाही म्हणून राहिली पोरगी. ओ my बाई, भानगड कळ नाही पोरीची. हा नक्की हिला कोणी काहीतरी बोललं, काहीतरी झालं, नाही तर पोरगी एवढी नाराज राहतच नाही कधी. आणि काय बापा, अगं डोकं दुखतं म्हणते.
काय झालं असं गाड्या बाहेर बाहेर काय कोणी बाई बोलली असं का काही तिला? काय मला कळणं झालंय. आणि पोरगी सांगा ना बी नाही ना झालं, सांगा ना बी नाही. पोरगी कुठे गेली होती काय माहिती कावाची? का उन्हात गेली म्हणून झालं का माय? ऊन बिन लागलं काय? दवाखान्यात द्यायला लागतं पोरीला का? ऊन नाही अं, उन्हात गेली का हो? हा, उन्हात गेली? ऊन गिन लागलं काय तुला? ऊन लागलं असेल तर हॉस्पिटलला जावं लागेल बरं का. हो, नाही लय अवघड काम आहे ऊन लागायचं. नाही बाई, मी उन्हात नाही गेले, मी सावलीतच बसली होती बाहेर. अं, कुठं नाही गेले मी उन्हात ऊन लागायला. असं म्हणते का? हो तर नाही बाई, काही नाही झालं बाई मला. तुला टेन्शन नको घेऊ जास्त. काहीच झालं नाही मला, काही पण विचार नको करत बसू. नाही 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 काहीतरी झालं मला पक्का माहिती आहे. जाऊ दे, तिच्या बाबाला होती, हिच्या बाबाला आले ना, हिच्या बाबाला विचारायला लावते हिला गोडी गोडीत की म्हणून काय झालं बेटा? काही नाही. बाबाला सांगा सगळं ती. कोण काय बोललं का, कोण काय नाही, कोण काय म्हणलं का बाहेर? हम्म.